मी कुमार चेतन गुरुनाथ सोनारे आपणासमोर विषय मांडतो देशभक्त. अरे, भारतासारखे खंड कुठल्या राष्ट्राचे धोरण बांधणे हे फार अवघड काम असायचे, हे फार अवघड काम असायचे. पण ज्यांच्याकडे सत्ता नव्हती, त्यांच्याकडे सत्ता नव्हती, त्यांच्या प्रतिमांचे पूजन घरोघरी व्हावे, त्यांच्या प्रतिमांचे पूजन घरोघरी व्हावे, त्यांच्या नावाचा जय जयकार सर्वस्व असावा, असे नवलच वाटते ना? हे फक्त शक्य आहे ते नेतृत्वाने, हे ते नेतृत्वाने, महान महापुरुषाच्या नेतृत्वाने. मित्रांनो, मी आता सांगतो, मित्रा, तू चालता चालता कुठे थांबू नकोस. मित्रा, चालता चालता तू कुठे थांबू नकोस. तू ज्या मार्गावर आहेस तो मार्ग तू सोडू नकोस. तू ज्या मार्गावर आहेस तो मार्ग तू सोडू नकोस. समाज आपली करील उपेक्षा, पण मनात विचार तू आणू नकोस, मनात विचार तू आणू नकोस. पैशासाठी हे जग तर धावते, पैशासाठी जग हे धावते, मानासाठी तू विसरू नकोस. अरे शेवटी काय, सत्ता संपत्ती हे सारे व्यर्थ आहे, आपल्याकडे ज्ञानाचे व्रत आहे. ज्ञानाचे व्रत हे यालाच खरं अर्थ आहे. आणि असेच व्रत त्या काळी लोकमान्य टिळकांनी केले होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना त्या काळी लोकमान्य टिळकांनी केली होती. त्यानंतर नेतृत्व करण्याचे काम ज्या व्यक्तीकडे असते, त्याच्या आतमध्ये आधी गुणवत्ता असणे गरजेचं आहे, गुणवत्ता असण्याचे गरजेचं आहे. लोकमत्ता आणि गुणवत्ता म्हणजे काय हो? लोकमत्ता आणि गुणवत्ता कशी निर्माण होते? ती अशी सहजासहजी निर्माण होत नसते. त्यासाठी आदर्श नेता, आदर्श नेता बुद्धिमान, धैर्यवान आणि त्यागी असावा लागतो, जसं की छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक. हो, बघा ना, महाराजांच्यावर एवढं संकट सामोरे येऊ लागले होते, पण महाराज कधी डगमगले नाही, महाराज कधी मागे फिरले नाही. महाराज त्या संकटांना तोंड देऊन सामोरे लढत राहिले. जेवढं संकट असायचं, जेवढं संकट यायचं, त्याच खात्रीने महाराज पुढे मान देऊन लढत असायचं. हो, कवी विष्णू तोरेंनी पण असे म्हटले आहे, कवी विष्णू तोरेंनी पण असे म्हटले आहे, हर हर महादेवाची नोबेल जागेल का? हर हर महादेवाची नोबेल जागेल का? या स्वराज्याला शिवरायांचं सपान पडेल का? या स्वराज्याला शिवरायांचं सपान पडेल का? रयत झाली आवाज उठला, रयत झाली आवाज उठला, रावणाला फासावर लटकवला, बाकी सगळे दलितांच्या वासावर गेले.
अरे मर्द आता पिऊन थोडा जीता है खंबा, मर्द आता जीता है तोडून पिऊन थोडा खंबा. अरे या मर्दाला लाजवणारा कुठं दिसत नाही संभा, या मर्दाला लाजवणारा दिसत नाही कुठे संभा. अरे शंभूराजांसारखे कोणी शूरवीर तरुण या इथे घडेल का? आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पडेल का? आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पडेल काय? खर तर कागद खाऊन रस्त्यावर जगत असलेली गाय, खर तर कागद खाऊन रस्त्यावरती जगत असलेली गाय आणि पार्लर मध्ये रोजच दिसते आय. अरे आज जिजाऊंचे बाल शिवरायांसारखे होईल काय? आज जिजाऊंचे बाल शिवरायांसारखे होईल काय? आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पडेल काय? आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पडेल काय? की छत्रपती शिवाजी महाराजांनी असे गड किल्ले बांधले, पण त्यातला एकही गड किल्ला बंद फितुरीने जिंकता आलेला नाही. कारणही तुम्हाला माहित आहे, एकाच गावात तीन लोक, तीन आमदार आणि तीन नेते जर एकाच समाजाचे असतील तर गावाचं गाव तर फुटणारच. हे छत्रपती शिवाजी महाराजांना माहित होते, म्हणून त्यांनी प्रत्येक त्यांच्या गड किल्ल्यावर पहारेकरी असायचा. तो वेगवेगळ्या जातीचा, वेगवेगळ्या धर्माचा असायचा. शत्रूला जर आपल्या तो पहारेकरी नाब्यात घ्यायचा असेल, तो पहारेकरी आपल्या नाब्यात घ्यायचा असेल तो, पण ते तेवढं अवघड असायचं, पण ते शक्य नव्हतं, पण ते तेवढं शक्य नव्हतं. अरे एकीकडे बुद्धिमान आणि कौशल्य असणारे माझे राजे आणि दुसरीकडे शिक्षणाचा ध्यास घेतलेले लोकमान्य टिळक, लोकमान्य बाल गंगाधर टिळक. अरे अज्ञानाच्या अंधारात खितपत पडलेल्या असलेल्या 18 विश्व दारिद्र्य उराशी असलेल्या, 18 विश्व दारिद्र्य उराशी असलेल्या अडलेल्या नडलेल्या दलित बांधवांचा उद्धार केला ते लोकमान्य बाल गंगाधर टिळक. या त्यांचं सपान या स्वराज्याला पडेल काय? अहो जाता जाता मी एवढंच बोलेल की ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने शक्ती मिळते, राम बोलल्याने मुक्ती मिळते आणि लोकमान्य बाल गंगाधर टिळक म्हटल्यावर आम्हाला शिक्षणाचे महत्व कळते, आम्हाला शिक्षणाचे महत्व कळते. धन्यवाद.